शेतकरी मित्रांनो, मी स्वास्तिक पारधी ITC मार्समध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या धान पिकाच्या शेतामध्ये आलेलो आहोत. तर आपण बघत आहात की या धानामध्ये हे संपूर्ण लोंब हे पांढरे दिसत आहेत. या पांढरे दिसण्याचं कारण म्हणजेच खोडकिडा आहे. तर खोडकिड्याचे आपण बघत आहात, हा असा पांढरा लोंब आहे. जर आपण याला असा वर वडला तर हा पूर्णपणे लोंब निघून जाते. तर ह्या लोंब निघण्याचं कारण म्हणजे हा खोडकिडाच्या मुळावर अटॅक करत असते. त्या मुळावर जर अटॅक केला तर हा अशा प्रकारे कातरून टाकत असते आणि हा समोरच्या याला कोणत्याही प्रकारचे अन्नद्रव्य न मिळाल्याने हे जो आपण पाहतात अशा प्रकारे लोंब हे पांढरे होत असते. हे अशा प्रकारे लोंब निघलेले आहेत. तर हे लोंब होण्याचं कारण म्हणजे स्टेम बोरर आणि या खोडकिड्याचा अटॅक आहे. तर अशा प्रकारचे लोंब झाल्यावर तर आपल्या धानामध्ये 15 ते 20% आपल्या उत्पादनामध्ये घट होऊ शकते. तर अशा प्रकारच्या धानाची अवस्था होऊ नये किंवा आपल्या धानामध्ये खोडकिड्याचा अटॅक येऊ नये म्हणून आपण सुरुवातीला जेव्हा आपल्या धानाची लावणी करतो त्यावेळेस क्लोरोअँट्रिनापोल 0.5% प्रति एकर 4 किलो खतामध्ये ग्रॅन्युअल मिसळून पूर्ण शेतामध्ये फवारणी करावी. 30 ते 35 दिवस कोणत्याही प्रकारचा आपल्याला खोडकिड्याचा अटॅक आपल्या पिकावर दिसणार नाही. त्यानंतर 30 ते 35 दिवस झाल्यानंतर पुन्हा त्या ग्रॅन्युअलची फवारणी करावी आणि जर आपल्याला अशा प्रकारे अटॅक दिसत असेल तर क्लोरोपायरिफॉस 50% प्लस 5% सायपरमेथ्रिन प्रति 15 लिटर पंपमध्ये 40 ml फवारणी करावी. कोणत्याही प्रकारच्या खोडकिड्याचे अटॅक होणार नाही आणि अशा प्रकारे आपल्या शेताची अवस्था होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्ले स्टोरवरून आजच ITCMAARS application install करा व अन्य समस्यांसाठी आमचे टोल फ्री क्रमांक 18001030545वर संपर्क साधा. धन्यवाद.